मुंबई गोवा महामार्गावर जाणवली प्राथमिक शाळेलगत काल बौद्धवाडी येथील अनिल कृष्णा कदम यांचा अपघाती मृत्यू झाला होता. कदम यांना धडक देऊन पसार झालेल्या कारचा अद्याप शोध लागलेला नाही. तसेच कणकवली परिसरात वारंवार अपघात होऊन येथील जाणवली येथे बहुसंख्य अपघात झालेले आहेत. यामध्ये नागरिकांचे बळी देखील जात आहेत. या विरोधात एकवटलेल्या ग्रामस्थांनी दुपारी अकरा वाजल्यापासून रास्ता रोको सुरू केला. अनिल कदम यांना धडक देऊन पसार झालेल्या कार चालकाचा तातडीने शोध घ्यावा, अन्यथा मयत कदम यांचा मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नाही, असा इशारा देखील जाणवलीवासियांनी दिला. मुंबई गोवा महामार्गावर रस्ता रोको आंदोलन सुरू केले. या ग्रामस्थांची समजूत काढण्यासाठी कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे, पोलीस निरीक्षक समशेर तडवी यांच्यासह अन्य अधिकारी, कर्मचारी व पोलीस दाखल झाले होते. मात्र फरार कार चालकाचा शोध लागत नाही. तसेच मुंबई गोवा महामार्गावर जाणवलीसह परिसरात होणारे अपघात टाळण्यासाठी उड्डाणपुलाची व्यवस्था होत नाही. किंबहुना उड्डाणपूल होण्याबाबत ठोस आश्वासन मिळत नाही तोवर रास्ता रोको सुरूच ठेवण्याचा निर्धार जाणवली ग्रामस्थांनी केला होता.
त्यांना त्याच्याही वेळेत आपण करू. आणि जे आता हे विषय आले समोर की हायवेचे जे विषय आहे ते रंगलरमुळे होत आहे किंवा वारंवार होत आहे, त्याच्या संदर्भात एक मंगळवारी आम्ही बैठक लावतो. बैठकीत काही आपले प्रतिनिधी पण राहतील इथले गावातले आणि सगळे सरपंच वगैरे आहेत किंवा तुमचेही काही प्रतिनिधी राहतील, बैठक घेऊ आपण. त्यात काही निर्णय त्याच्यानुसार आपण त्यांना रंबलर लावायला ज्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्तता होण्याच्या दृष्टिकोनातून जरा पुन्हा अशा गोष्टी घडणार नाही, घडणार नाही त्यासाठी आपण काळजी घेऊ.
पण साहेब, गुन्हा दाखल व्हायला तीस एकतीस तास झाले आता.
मग अजून दखल कोणीच घेतलेली नाही. गाडी काय मिळालीच नाही.
गाडी मिळायला पाहिजे.
प्रथम नागरिकांच्या वतीने प्राधिकरणावर गुन्हा दाखल होण्यासाठी तुम्ही एक पत्र येणार आहे आणि ते तातडीने तो गुन्हा दाखल झाला पाहिजे रस्ता प्राधिकरणावर, कारण हे हा जो अपघात हे होत आहेत त्यांना प्राधिकरणच जबाबदार आहे. कारण कारण कोणत्याही पद्धतीच्या सुरक्षिततेच्या हे त्यांनी केलेलंच नाही केलेलंच नाही आहे.
बोर्ड वगैरे लावलेलं आहे, बोर्ड वगैरे काहीच नाही.
तर तो महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हे जे आज ठोकून गेले त्यांना पोलिसांकडनं आम्हाला हे पाहिजे की ते आता चोवीस तास झाले, कधी
अधिक होऊन
साधारण किती वेळ लागेल असं काही लोकांचं एक
किती वेळ लागेल त्याचं आश्वासन
नाही नाही, ते उलट लवकरात लवकर होईल याच्याकरता असतं. आम्ही म्हणणार दोन दिवसामध्ये दोन दिवस थांबायचं असं नसतं.
नाही.
आम्ही चोवीस तास त्याच्यावर काम करतो. तर दोन तास दोन तास
मंगळवारच्या आज आम्हाला रिझल्ट द्या, उलट लोकांना समाधान वाटेल.
नाही, काय झालं
हो हो शंभर टक्के.
मंगळवारी मिटिंगच्या अगोदर रिझल्ट द्या, समाधान
काय झालं आम्ही वैभववाडीला
आम्ही हे थांबत
वाटेल.
आणि त्यांना
वैभववाडीला गेले, वै
थांबत नाही.
कडक शिक्षा व्हायला पाहिजे.
वैभववाडीला मुलं गेली आणि वैभववाडीला गेल्यानंतर त्यांच्या वायरलेसवरनं त्यांना कोणताही मेसेज आला नाही.
हा गैरसमज कसा झाला तो पण बघा तुम्ही सर.
जो तुमच्या जे चेक पोस्टवर जायला पाहिजे.
अधिकारी सांगितलं नाही की आम्हाला माहितच नाही, सांगितलं तीन वाजता दुपारी वैभववाडीच्या चेकपोस्टला
अधिकारी अधिकारी म्हणाले आमच्या आम्हाला काही माहीतच नाही अपघाताबद्दल. असं असा भाग होतोय चोवीस तास आणि गाडी आम्हाला शोधावी लागते ना, ही खूप
ते दुर्दैव आहे.
वाईट वाईट
वाईट आहे, वाईट गोष्ट आहे. दुसरी, जे अपघात तीन झाले म्हणजे आता ते यांच्या कुटुंबातले दोन गेले,
होय होय.
दोन गेले एकाच कुटुंबात.
तर त्यांना सुद्धा आर्थिक मदत म्हणजे काय, आता समजा एखादी घटना घडली असती तर खासदार आमदार येऊन पाच लाख दहा लाख म्हणजे हे करतात.
कायच नाही दिली.
काहीतरी जबाबदारी नावाची गोष्ट प्रशासनाने याची पण आहे, तर तातडीने त्यांना
मला जरा यांचे नावं नावं द्या.
ते तीनही तीनही व्यक्तींना,
त्यांना तिन्ही तिन्ही व्यक्तींना
ज्यांची जर शेतकरी जर असतील नाही जर सातबारा
तीनही शेतकरी
हो
कागदपत्र
आहे
असेल
शेतकरी आहेत.
नाही सा- सात बारा नाही.
त्यांचे सातबारा मला द्या, बाकीचे सगळे डॉक्युमेंट्स मी कृषी विभागाला पाठवून टाकतो.
मंगळवारी मार्गदर्शन
गरीब माणूस आहे.
ज्या ज्या योजनेमध्ये बसवता येईल साहेब,
मजुरी करून शांत राहा ना, शांत राहा.
एक मिनिट,
उगाच कशाला बोल.
हे तिन्ही ज्या प्रकरणामध्ये ना आत्ताचं एक कालचं झालेलं आणि आधीचे जे दुःखद घटना झाल्या त्यामध्ये जे जे डॉक्युमेंट्स असतील ते सगळे गोळा करून आम्ही ज्या ज्या योजनेमध्ये ह्यांना बसवता येईल आणि ज्या पद्धतीने शासनाकडून ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये जेवढा लाभ देता येईल आर्थिक तेवढा आम्ही लाभ द्यायचा जास्तीत जास्त प्रयत्न करू.
त्यांना फेऱ्या मारत
मंगळवारपर्यंत
तुमच्यावर साहेब,
लावा
हा, ते तेच करणार आहेत, फेऱ्याच मारायला लावणार आहेत.
तुमच्यावर आणि कातकर साहेबांवर आमचा तुमच्यावर आणि कातकर साहेबांवर पूर्ण विश्वास आहे आणि त्या विश्वासाने आम्ही हे करतो आहोत.
बाकी काय आता कालपासून बघितलंच नाही.
आम्हाला माहिती आहे तुम्ही मुवमेंट ओळखता, तर त्याच्यामुळे तुम्ही जबाबदारी ती घेऊन तेवढं करावं ही आमची विनंती आहे.
फेऱ्या मारायला लावू नका साहेब. हे बघा इथं बाजूला त्यांचं.
आणि लेखी
हे कुटुंबाच्या व्यक्ती जे व्यक्ती मयत पावलेले आहेत या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सर्व प्रशासन सहभागी आहोत. या ठिकाणी येऊन ज्या मागण्या झालेल्या आहेत त्या ज्याच्यामध्ये मंगळवारी आम्ही बारा वाजता हायवे प्राधिकरण आणि जे संबंधित हायवेचे लोक आहेत जे या ठिकाणी ज्या ज्या मागण्या झाल्या आहेत, रमलर लावण्यासारख्या मागण्या आहेत किंवा साईडपट्टी व्यवस्थित करण्याच्या मागण्या आहेत, ज्या इतरही बऱ्याचशा मागण्या आहेत, त्या मागण्यासंदर्भात मंगळवारी ठीक बारा वाजता तहसील ऑफिसमध्ये आम्ही बैठक घेणार आहोत. त्यामध्ये इथले सर्व गावकरी आणि प्रतिनिधी उपस्थित राहतील, सरपंच उपस्थित राहतील आणि त्याच्यानंतर ज्या ज्या कुटुंबांना आर्थिक मदत आहे तर ती शासनातर्फे प्रशासनातर्फे ज्या ज्या योजनामध्ये त्यांना मदत करता येऊ शकते अशा सर्व योजनामध्ये मी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून सर्वांना मदत त्या तिन्ही म्हणजे यापूर्वी झालेल्या दोन घटनांमध्ये पण त्या तिन्ही घटनांमध्ये जास्तीत जास्त मदत होईल असं आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि आपण आपलं हे जे रास्ता रोको आहे
रस्ता प्राधिकरणावर गुन्हा गुन्ह्याचा पण
हळवलपर्यंत होणार की
त्या मीटिंगमध्ये आपण
गुन्हा गुन्हा
फक्त एवढ्याच
मीटिंगमध्ये आपण सर्व चौकशी करून या पोलीस विभाग पण त्यामध्ये चौकशी करेल आणि पोलीस विभागही जे वाहन चालक जे सापडत नाही आहेत अजून त्यांच्यावरही लवकरात लवकर कारवाई करेल असं त्यांनी आश्वासन दिलेलंच आहे. तर या रास्ता रोकोला मी सर्वांना विनंती करतो की कृपया आपण रास्ता रोको मागे घ्यावा.
सर सर सर
सर सर एक प्रश्न.
घेऊया, पण हळवलचे जाणवलीचे जास्तीत जास्त यांचे सर्व मुद्दे आता यांनी सांगितले ते फास्ट
सर
पण जा-
साहेब जा एक मिनिट.
अळवणीत पण आपण बैठक घेतलेली होती, त्याच्यामध्ये पण रमलर लावलेले आहेत, तिथं सगळे अ, बाकीची व्यवस्था केलेली आहे. हायमासची पण एक मागणी होती, त्या हायमासच्याही मागणी संदर्भात त्यांनी वर कळवलेलं आहे त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना. त्या संदर्भातही आपण त्या बैठकीत चर्चा करू.
इथले आपले कणकवलीचे पी एस आपले आलेले आहेत, त्यांच्या आश्वासनापूर्ती आणि कुटुंबाच्या कुटुंब आम्ही कुटुंबाच्या वतीने त्यांची आम्ही चर्चा केलेली आहे.
चोवीस तास झालं, आता काय करणार? आश्वासन नको आहे आम्हाला. पोरगी बघा कशी करते येड्यावानी.
कुटुंबाने सुद्धा त्यांना आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करून आजचं जे आंदोलन ते कुटुंबाच्या वतीने आणि आम्ही तात्पुरतं स्थगित करतो आहोत. ह्याच्या पुढे जर जर आमच्या आश्वासनाची पूर्तता नाही झाली, आम्ही न सांगता पूर्ण पूर्ण दहा गावाच्या पंचक्रोशीमध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत.
आता बघा आम्हाला.
याची दक्षता घ्यायची आहे, पूर्ण आहे ब्लॉक ब्लॉक करणार, याची दक्षता घ्यायची आहे प्रशासनाने.
आंदोलन करणार आणि पूर्ण हायवे ब्लॉक करून टाकणार.
साहेबांच्या शब्दाला किंमत देतो आम्ही,
साहेब, आता साहेब जे प्रांत साहेब आलेले आहेत, ते शब्द आम्ही किंमत देऊ आणि त्याच्या कुटुंबाचे सुद्धा आम्हाला अं, सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही आजचं आणि लवकर गुन्हा मंगळवारच्या आतमध्ये आम्हाला काय रिपोर्ट द्यायचा आहे पोलीस किंवा प्रशासनाने,
आणि लवकरात लवकर गुन्हेगार शोधून पाहिजे आम्हाला. आश्वासन नको आहेत आम्हाला.
नाहीतर अशाच पद्धतीने आंदोलन होईल.
हा, मिळालं नाही तर पुन्हा आंदोलन
नाहीतर अशाच
अशाच पद्धतीने
करणार इथं.
मध्ये न सांगता पंचक्रोशी
हा,
आंदोलन आम्ही करू.
आंदोलन होणार आहे. याच्या याच्या प्रश्न घ्यायचे आहे.
दखल हो.